नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल, तुम्ही बघताय biology Nexus Point. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला biology ची N C E R T book कशी रीड करतात व कशी रीड करायला पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, बऱ्याच मुलांना biology ची जी N C E R T book आहे ती वाचायला खूप अवघड जाते, काही मुलांना समजत नाही. असे खूप अनेक असंख्य प्रश्न आहेत मुलांच्या मनामध्ये, ते मी आज दूर करणार आहे. कारण की काय होतं, कोणतीही बुक असो, biology असो किंवा कोणतीही बुक असो, जेव्हा आपण वाचतो त्याच्यात आपलं पूर्ण फोकस, पूर्ण अटेन्शन असणं गरजेचं आहे. जर आपला पूर्ण फोकस, पूर्ण अटेन्शन नसलं तर आपल्याला ती गोष्ट लक्षात राहणार नाही, आपलं मन असंच भटकत राहील. त्यासाठी मी आज तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे biology ची N C E R T book read करायची, कशी वाचायची आणि कोणत्या अशा सोप्या पद्धती आहेत ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला मित्रांनो, चालू करूया, जाणून घेऊयात N C E R T book कशी रीड केली जाते आणि कशी रीड करायला पाहिजे. मी आशा करतो की मित्रांनो तुम्हाला इंग्लिश वाचता येत असेल, तुम्हाला समजत असेल. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, एक पेन घ्यायचं आहे. आता हा एक एक्झाम्पल म्हणून आपण हा पॅरेग्राफ घेतलेला आहे रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम या चॅप्टरचा, आणि आपल्याला हा वाचायचा आहे. तर कसा वाचायला पाहिजे इकडे बघा. हा पेन आपण हातामध्ये घेतला. आता इथून आपण स्टार्ट करतोय वाचायसाठी. Each and every organism can live only for a certain period of time. इथपर्यंत थांबलो आपण. हा पेन हातामध्ये घेऊन आपण जिथं जे जे आपल्याला वाचायचं आहे तिथं नेत राहायचा हा पेन. फॉर एक्झाम्पल, आता ही लाईन आहे, आता मी पेन कसा नेतोय. Each and every organism can live only for a certain period of time. The period from birth to natural death of an organism represents its life span. Life spans of a few organism are given in figure one point one. आता बघा, मी हा पेन या लाईन्सवर नेत नेत चाललेलो आहे. यानं काय झालेलं आहे की माझा पूर्ण फोकस, पूर्ण अटेन्शन, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन या लाईन्सवर जातं आहे या पेनच्याद्वारे. आता जर मी हा पेन जर ठेवला असता, जस्ट वाचायला आला तर मला <coughs> वाचला असतं, पण काही काही वेळानंतर मला आळस आला असता किंवा माझं मन दुसरीकडे भटकलं असतं. पण या पेनच्या सहाय्याने आपलं मन एका ठिकाणी राहतं, कारण की आपला हात हात चालूच राहतो कंटिन्यू. आपला हात चालू असतो, आपलं मन आपण जे वाचतो त्याच्याकडे असतं, जेणेकरून कॉन्सन्ट्रेशन पण वाढतो आणि आपला फोकस पण वाढतो. तर ही एक खूप चांगली पद्धत आहे वाचण्याची. आणि एक दुसरी पद्धत आहे मित्रांनो, ती बघा कशी. आता हा पॅराग्राफ आपल्याला वाचायचा आहे, बरोबर आहे. तर आपण काय करणार, या पॅराग्राफला म्हणजे या लाईन्सला लिहिता लिहिता वाचणार. लिहिता लिहिता म्हणजे ही हा पूर्ण पॅराग्राफ आपण लिहून लिहून वाचायचा. लिहून लिहून वाचल्यानं काय होईल की आपलं पूर्ण फोकस त्या लाईन्सवर जाईल, आणखीन पहिल्यापेक्षा जास्त फोकस त्या लाईन्सवर जाईल. आपण लिहितोय ना डायरेक्ट, इकडे बघा ईच अँड एव्हरी वगैरे वगैरे जे काही असं या पॅराग्राफमध्ये लिहिलं हे आपण लिहित लिहित जातोय. यानं काय होईल की आपली स्मरणशक्ती वाढेल.
काय आपली स्मरणशक्ती वाढेल. आणि जे आपण पाठ करतो, आता बरंच काय काय होतं की आपण एखादी गोष्ट पाठ केली ती लवकर विसरून जातो आपण. आज पाठ केलं दोन चार दिवसांनी परत विसरून जातो. पण हे जर केलं आपण लिहित लिहित जर वाचलं तर ते पाठ पण होईल आपल्याला, पाठ करण्याची पण आपली क्षमता जास्त वाढेल. सो एक ही एक पद्धत आहे वाचण्याची, वाचण्याची म्हणू शकता किंवा तुम्ही पाठ करण्याची म्हणू शकता. फायदा दोन्ही दोन्हीकडे पण आहे, तुम्ही करू शकता. स्टार्टिंगला तुम्हाला खूप अवघड वाटेल, कंटाळा येईल, यार किती लिहायचं आहे, किती वाचायचं आहे आपल्याला, आणि आपण इकडे हात आपला हात पण दुखते. पण तसं नका करू, तुम्ही याला प्रॅक्टिस करा, काही दिवस ट्राय तर करा. तुम्ही दहा ते काही पंधरा दिवस तुम्ही ट्राय करा आणि बघा तुमच्यामध्ये आधीच्या आणि आताच्या याच्यामध्ये किती फरक जाणवत म्हणजे झाला तुमच्यामध्ये, हे तुम्ही बघू शकता स्वतः. लिहिता लिहिता पाठ करण्यानं म्हणजे लिहिता लिहिता वाचण्यानं खूप फरक पडतो, खरंच खूप फरक पडतो. मी स्वतः ट्राय केलेलं आहे. आणि काही डायग्राम्स असतात बुक्समध्ये, याला कसं रीड करायचं, याला कसं लक्षात ठेवायचं. बघा याची काही असं काही शॉर्टकट नाही आहे, आपल्याला प्रॅक्टिस करावी लागेल डायग्रामची. स्वतः आपल्या स्वतःच्या हाताने डायग्राम्स काढावं लागेल, त्याचे नावं द्यावं लागतील, बार बार आपल्याला डायग्राम्स काढावं लागतील, तेव्हाच ते आपल्या लक्षात राहील. याचे काही शॉर्टकट नाही आहे. आता काही बऱ्याच एक्झाम्स आहेत, NEET, C E T, C B S E बोर्डमध्ये डायग्राम बेस्ड क्वेश्चन विचारले जातात, खूप क्वेश्चन विचारले जातात. खूप इम्पॉर्टंट आहे डायग्राम या N C E R T बुक्समधल्या. ह्या तुम्ही रीड करत चला, त्याला प्रॅक्टिस करत राहा. प्रॅक्टिस केल्याशिवाय ह्या डायग्राम्स तुम्हाला, या डायग्राम्सवरचे क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह होणार नाहीत. त्याच्यामुळे प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. डायग्राम स्वतःच्या हाताने काढा, बार बार काढा. त्याचे काही नेमिंग्स दिलेले ते नेम्स तुम्ही लक्षात ठेवा, रीड करून, लिहून लिहून रीड करून. मी तुम्हाला आत्ताच एक पद्धत सांगितलेली आहे, लिहून लिहून रीड करणार खरंच खूप तुम्हाला खूप फायदा होईल, पहिल्यापेक्षा खूप फायदा होईल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. फक्त तुम्ही काही दिवस ट्राय करून बघा, तुम्हाला टाईम लागेल, तुम्हाला वेळ लागेल लिहायला, या करायला तुम्हाला कंटाळा येईल, पण तुम्ही ट्राय करून बघा, खूप खरंच खूप फायदा पडेल. सर्वांना माहीत आहे मित्रांनो, N C E R T book ही किती महत्त्वाची आहे. कोणत्याही चॅप्टरमधून, कोणत्याही पॅराग्राफमधून, कोणत्याही लाईनमधून प्रश्न विचारले जातात, प्रश्न येतात, सर्वांना माहीत आहे. सो N C E R T बुकला systematically carefully वाचणं फार गरजेचं आहे. यामध्ये काहीही सोडायला जमत नाही. मग तो पॅराग्राफ असो, डायग्राम असो, एक्सरसाइज असो, सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात, सिस्टमॅटिकली वाचाव्या लागतात. काय होतं, आपण इथे वाचतो, जर इथे वाचतो आणि जर आपल्याला परीक्षेमध्ये जर आठवलं नाही तर मग ते ते त्याला काही अर्थ नाही, त्या वाचण्याला काही अर्थ नाही. तर सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की आपल्याला शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं आहे. सो शेवटपर्यंत लक्षात ठेवायचं असेल तर त्या गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतील ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. तुम्ही स्वतः अप्लाय करू शकता, असं नाही की तुम्ही अप्लाय कराच. तुम्ही स्वतः ट्राय करा दहा पंधरा दिवस, तुम्हाला जर आठवायला लागलं, तुमचा जर फोकस वाढला तर तुम्ही ते कंटिन्यू करू शकता. तर thank you मित्रांनो, आजसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ खाली कमेंट करा. जर तुम्हाला कोणत्या काही ट्रिक्स असं माहीत असतील तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगू शकता. Thank you so much.